नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the learning lab या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता पाचवी परिसर अभ्यास दोन प्रकरण क्रमांक एक Itihaas manj Kay swadhyay संपूर्ण उत्तरासहित पाहणार आहोत. स्वाध्यायाला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रश्न क्रमांक एक, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. अ भूतकाळात घडलेल्या घटना समजून घेण्याच्या शास्त्राला रिकामी जागा म्हणतात. भूतकाळात घडलेल्या घटना समजून घेण्याच्या शास्त्राला इतिहास असे म्हणतात. आ इतिहास केवळ रिकामी जागा आधारे लिहिला जात नाही. इतिहास केवळ हा कल्पनेच्या आधारे लिहिला जात नाही. प्रश्न क्रमांक दोन, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. अ शास्त्रीय पद्धत म्हणजे काय? उत्तर, प्रत्येक पुरावा वेगवेगळ्या कसोट्यावर तपासून तो विश्वास ठेवण्याजोगा आहे की नाही हे ठरवण्याची पद्धतीला शास्त्रीय पद्धत असे म्हणतात. पुढील प्रश्न पाहण्या अगोदर आपल्या the learning lab या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन स्वाध्यायाचे व्हिडिओ तुम्हालाही पाहायला मिळतील. आ स्वातंत्र्यप्राप्ती ही घटना कोणत्या कृतीचा परिणाम आहे? उत्तर, स्वातंत्र्यप्राप्ती ही घटना स्वातंत्र्य लढा या कृतीचा परिणाम आहे. ई इतिहासाच्या अभ्यासामुळे कोणती गोष्ट शक्य होते? उत्तर, इतिहासाच्या अभ्यासामुळे मानवी प्रगतीसाठी योग्य काय आणि अयोग्य काय हे ओळखणे शक्य होते. पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. अ इतिहास हे शास्त्र आहे असे का म्हटले जाते? उत्तर, इतिहास हा केवळ कल्पनेच्या आधारे लिहिला जात नाही, तसेच भूतकाळात घडलेल्या घटनांचे पुरावे शोधण्यासाठी, तपासण्यासाठी आणि जुळवण्यासाठी इतिहास विषयात शास्त्रीय पद्धतीचा उपयोग केला जातो. म्हणून इतिहास हे शास्त्र आहे असे म्हटले जाते. आ गावाच्या विकासात अडथळे कसे निर्माण होतात? उत्तर, गावात काही कारणास्तव सर्व लोकांमध्ये एकजूट झाली नाही, विचारामध्ये मतभेद असली तर गावाच्या विकासात अडथळे निर्माण होतात. पुढील प्रश्न पाहण्या अगोदर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. प्रश्न क्रमांक चार, संकल्पचित्र तयार करा. येथे तुम्हाला संकल्पचित्र दिलेले आहे. इतिहास कोणाचा त्यावरून मी येथे तुम्हाला संपूर्ण संक संकल्पचित्र बनवून दिलेले आहे. जगाचा, देशाचा, मानवाचा, कुटुंबाचा, राज्याचा. प्रश्न क्रमांक पाच, पुढील तक्त्यात इतिहासाच्या साधनांचे वर्गीकरण करा. इतिहासाची साधने दिलेली आहेत. नाणी, पत्रव्यवहार, किल्ले, जात्यावरील ओव्या, भांडी, ताम्रपट, शिलालेख, वाडे, लोकगीत, स्तंभ, चरित्रग्रंथ, लोककथा, लेणी, हत्यारे, हस्तलिखित, राजमुद्रा, हाडे ह्या सर्व गोष्टींचे तुम्हाला येथे तक्त्यात वर्गीकरण करायला सांगितलेले आहे. चला तर मग यांचे वर्गीकरण करूया. भौतिक गोष्टी नाणी, किल्ले, ताम्रपट, भांडी, वाडे, लेणी, शिलालेख, हत्यारे, स्तंभ, राजमुद्रा, हाडे इत्यादी भौतिक वस्तू आहे. भौतिक वस्तू म्हणजेच पुरातत्वीय साधने आहेत. लिखित साधने पत्रव्यवहार, चरित्रग्रंथ, हस्तलिखित. मौखिक साधने जात्यावरील ओव्या, लोकगीते, लोककथा. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, मी येथे संपूर्ण तक्त्याचे वर्गीकरण तुम्हाला करून दिलेले आहे. अशाच रीतीने विद्यार्थी मित्रांनो, आपला स्वाध्याय इथेच संपला. अशाच नवनवीन स्वाध्यायाचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या the learning lab या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.